नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A Marathi.
माननीय nitin gadkari साहेब यांच्या समर्थनार्थ महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दक्षिण पश्चिम नागपूर येथे महिला संवाद मेळावा दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपाच्या महामंत्री अश्विनीताई जिचकर, वर्षाताई चौधरी, मनीषाताई काशीकर, प्रदेश महिला सचिव लक्ष्मीताई सावरकर, प्रदेश प्रदेश सचिव सुनीता येरणे, विदर्भ प्रमुख विद्यार्थी माधुरीताई पालिवाल, भारतीताई गायधने, नंदाताई चांदपूरकर व इतर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महिला शहर अध्यक्ष जयाताई देशमुख, कांचनताई देश कांचनताई सावरकर, उषाताई पांडे उपस्थित होत्या. वंदना वंदनाताई तिवारी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नागपूर शहर महिला पदाधिकारी उपस्थित होते. माननीय गडकरी साहेबांना पाच लाख मतांनी निवडून आणू असा निर्धार या मेळाव्यात करण्यात आला होता. प्रतिनिधी Bilal Qureshi, D N A Marathi, Ahmednagar.